Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील तरुणांना इंस्टाग्रामवर शिवीगाळ करत रील्स करणं पडलं महागात. कोल्हापूर LCBने दिली चांगली समज. इंस्टाग्रामवर शिवीगाळ करत रील्स बनवणाऱ्या इचलकरंजी येथील तरुणांना कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांकडून चांगलीच समज देण्यात आली. इचलकरंजी येथील हे रील्स स्टार नेहमी आपल्या रील्समध्ये शिवीगाळ करत रील्स बनवत असल्याने त्यांना कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने बोलावून चांगलीच समज दिली आहे.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव विश्ल्या उर्फ विशाल गंगोळी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव नारू उर्फ निवृत्ती परेड, राहणार इचलकरंजी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव बाल्या उर्फ बालाजी डांगे, मी राहणार इचलकरंजी. तर आम्हाला आज LCB Kolhapur स्थानिक गुन्हे अन्वेषण यांनी आम्हाला इथं घेऊन आलेले आहेत आणि यांनी आम्ही जे सोशल मीडियावर ज्या शिव्या देऊन व्हिडिओ वगैरे बनवतो, त्यासाठी त्यांनी आम्हाला चांगली समज दिलेली आहे आणि यानंतर इथून पुढे आम्ही असे काही व्हिडिओ करणार नाही आणि तुम्ही सुद्धा असे काही व्हिडिओ करू नका ही विनंती.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.